नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची आणि घराघरात लागणारी गोष्ट सांगणार आहे. ती म्हणजे आपल्या घरातला देवघर, त्यातला ठेवलेला लोटा किंवा दिवा, दिव्याची वात, मुख्य दरवाजावर पाणी शिंपडणे हे काही साधे विषय नाहीत, तर हेच आपल्या घराच्या सुख समृद्धीचं मूळ आहे. हे नीट केलं तर घरात लक्ष्मीचा वास होतो, देवकृपा होते आणि हे चुकीचं केलं तर नकळतपणे आपल्याला दोषसुद्धा लागतात. पितृदोष, शनी दोष, मंगल दोष आणि गरिबी तर जणू घरातला कायमचा पाहुणाच बनत असते. चला तर याविषयीच आपण थोडंसं जाणून घेऊयात. सर्वप्रथम बोलूयात देवघरातल्या लोट्याबद्दल. लोटा हा कधीही स्टीलचा, ॲल्युमिनियमचा किंवा प्लॅस्टिकचा ठेवू नका, कारण हे धातू देवासाठी शुद्ध नाहीत. लोटा नेहमी पितळचा किंवा तांब्याचा ठेवा. पितळ म्हणजे गुरु ग्रहांची ऊर्जा आणि तांबे म्हणजे सूर्याची ऊर्जा. हे दोन्ही मिळून घरात सकारात्मक स्पंदन निर्माण करतात. जर स्टीलचा लोटा ठेवला तर धनाची हानी होते, आरोग्याच्या समस्या आणि घरात सतत भांडण निर्माण होतात. म्हणून लोट्याची निवड चुकीची झाली तर त्याचा परिणाम आयुष्यावर गंभीर होतो. आता बोलूयात आपण दिव्याबद्दल. दिवा हा फक्त प्रकाश देत नाही, तर तो आपल्या घरात देवतेची उपस्थिती प्रकट करत असतो. म्हणून दिवा नेहमी मातीचा, पितळाचा किंवा तांब्याचा असावा. मातीचा दिवा हा पंचतत्वाचं प्रतीक आहे. पितळचा दिवा हा लक्ष्मीची कृपा मिळवतो आणि तांब्याचा दिवा हा आरोग्य सुधारतो. पण काही लोक स्टीलचा दिवा लावतात, स्टीलचा दिवा ठेवतात किंवा मेणबत्ती लावतात. लक्षात ठेवा, मेणबत्ती कधीही देवाला मान्य नाही, कारण मेण म्हणजे अशुद्ध पदार्थ. दिव्याला तेल किंवा तूप वापरा. तुपाच्या दिव्याने पितर खुश होतात आणि तेलाच्या दिव्याने ग्रहदोष दूर होतात. पण तेलाचा दिवा नेहमी शनिवारी किंवा दारिद्र्य निवारणासाठी लावा. दिव्याची वात कशी असावी? तर दिव्याची वात ही छोटा भाग असला तरी फार मोठं काम करते. वात नेहमी कापसाची असावी. कापूस म्हणजे शुद्धता. शिवभक्त असाल तर कच्च्या कलाव्याची वात लावू शकता. लक्षात ठेवा, वात दक्षिणेकडे वळवली तर मृतात्मे घरात येतात, पितर रागावतात. म्हणून दिवा नेहमी पूर्व, ईशान्य किंवा उत्तरेकडे लावा. चुकीच्या दिशेला दिवा लावला तर घरात भांडणं, आजारपण आणि कधीही न संपणारं दारिद्र्य वाढतं. आता आपण बोलूयात मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याविषयी.
आपण दररोज सकाळी स्नान करून देवाला नैवेद्य दाखवून देव्हाऱ्यातली तांब्याच्या लोट्यातलं शुद्ध पाणी घ्या आणि घराच्या दरवाजावर शिंपडा. पण शिंपडताना एक मोठी चूक लोक करतात, ते बाहेरून आत शिंपडतात. असं केलं तर नकारात्मक ऊर्जा आत खेचली जाते. पाणी नेहमी आतून बाहेर शिंपडायचं. जेव्हा आपण सडा टाकत असतो तेव्हा आतून बाहेर सडा टाकायचा, म्हणजे घरातलं वातावरण शुद्ध होतं आणि नकारात्मक शक्ती बाहेर फेकल्या जातात. त्याचबरोबर मासिक पाळीच्या काळात स्त्रियांनी हे काम करू नये, कारण त्या काळात स्त्रीला विश्रांती देणं हेच खरं शास्त्र सांगतं. पूजा अर्चा, दरवाजावर पाणी शिंपडणं हे इतर घरच्यांनी करावं, स्त्रीला बंधन नाही, पण हे काम टाळलं तर दोष लागत नाहीत. एक पौराणिक कथा आहे, ते सांगते. स्कंद पुराणात लिहिले, एका घरात रोज भांडण, आजारपण आणि गरिबी होती. ऋषींनी विचारलं, तुम्ही घरात शुद्ध जल शिंपडता का? गृहिणी म्हणाली, नाही, आम्हाला त्याचं महत्त्व माहीतच नाही. ऋषी म्हणाले, आजपासून तांब्याच्या लोट्यातलं पाणी दरवाजावर शिंपडा. गृहिणींनी तसं केलं. काही दिवसात घरात भांडणं संपली, रोग कमी झाले आणि लक्ष्मीचा वास आला. म्हणूनच सांगते, देवघरात स्टीलचा लोटा ठेवला तर गरिबीचा दोष लागतो. मेणबत्ती लावली तर पितर नाराज होतात. दक्षिणाभिमुख दिवा लावला तर मृतात्मे घरात येतात. दरवाजावर चुकीच्या दिशेने पाणी शिंपडलं तर घरात वाईट शक्तीचा प्रवेश होत असतो आणि याच्या उलट असतं. पितळाचा लोटा ठेवला तर लक्ष्मीचा वास होतो. मातीचा किंवा तांब्याचा दिवा लावला तर सुख शांती वाढते. कापसाच्या वातीने दिवा लावला तर पितर प्रसन्न होतात. दरवाजावर रोज शुद्ध जल शिंपडलं तर देवदोष, पितृदोष, शनी दोष, मंगल दोष सगळे दोष आपोआप नाहीसे होतील. हे सगळं मी तुम्हाला सांगते कारण या छोट्या छोट्या गोष्टीमुळेच आपलं आयुष्य घडतं आणि बिघडतं सुद्धा. देवाला आवडेल तसं केलं तर देव खुश होतो आणि घरात सुख समृद्धी कायम राहते. पण चुकलात तर नकळत दोष लागतात आणि मग लोक म्हणतात कसला तरी शाप लागलाय. तर भक्तांनो, आज मी तुम्हाला जे सांगितलं तेच जर मनापासून पाळलं तर तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी नक्की येईल. हे साधं आहे पण परिणाम फार मोठे आहेत. लोटा, दिवा, वात आणि दरवाजावर शुद्ध पाणी शिंपडणं या छोट्या कृती तुमचं घर पवित्र करतात, दोष नाहीसे करतात आणि देवकृपा वाढवतात.
माझी आपण सगळ्यांना एक प्रार्थना आहे, हे नियम आपल्या घरी नक्की पाळा आणि अनुभव घ्या. आणि हो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या बहुमूल्य वेळेतून एक क्षण द्या. हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या जवळच्या नातेवाईकांसोबत शेअर करा आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण माझं प्रत्येक व्हिडिओ तुमचं जीवन बदलवणारा ठरावा हीच माझी इच्छा आहे. चला तर मग आपण सर्वांच्या जीवनात सुख, शांती आणि लक्ष्मीचं आगमन हो अशी मनापासून प्रार्थना करते. चला भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.